श्री दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंपैकी तेरावे गुरु भिक्षुक. साधेपणा, समाधान आणि अपेक्षामुक्त जीवनाचा धडा. ज्ञानाचा मार्ग हा नेहमी डोंगरदऱ्यातून जात नाही. कधी साध्या माणसांच्या जीवनातही खोल सत्य दडलेलं असतं. दत्तगुरूंना प्रवासात अनेक लोक भेटले. त्यापैकी एक होता भिक्षुक. कमीत कमी गरजांमध्ये जगणारा, पण अंतःकरणाने समृद्ध. दत्तगुरूंनी पाहिलं, एक भिक्षुक गावोगावी फिरतो, ज्याच्या चेहऱ्यावर ना लोभ, ना तक्रार, ना असंतोष. त्याच्याकडे काहीच नसतं, पण तरीही तो शांत. त्याच्या डोळ्यात समाधानाची चमक, जी धनवानांच्याही घरी नसते. तो जे मिळेल ते स्वीकारतो. थोडं मिळालं तरी आनंद, जास्त मिळालं तर नम्रता, न मिळालं तरी तक्रार नाही. त्याचं सुख बाहेरच्या वस्तूंवर नसतं, ते त्याच्या मनाच्या हलक्यापणात असतं. दत्तगुरूंना मिळालेला जीवनाचा धडा म्हणजे जास्त वस्तू जास्त चिंता, कमी असलं तर मन हलकं राहतं. जे मिळालं त्यात समाधान करणं हेच खऱ्या आनंदाचं रहस्य. प्राप्तीपेक्षा स्वीकार महत्त्वाचा. ज्याच्याकडे कमी अपेक्षा असतात त्याचं जीवन सर्वात शांत असतं. बाह्य संपत्तीने नाही तर आतल्या शांततेने माणूस समृद्ध होतो. अनावश्यक इच्छा मनाला कैद करतात. इच्छा जितक्या कमी, मन तितकं मुक्त. आपण आयुष्यात कितीही जमा केलं हे महत्त्वाचं नाही, आपण किती हलक्या मनाने जगतो हे महत्त्वाचं. जे आपल्या नियंत्रणात नाही ते स्वीकारण्याची कला शिका. कमी अपेक्षा, कमी तक्रारी आणि जास्त कृतज्ञता हेच जीवन सुंदर बनवतं. साधेपणा संपत्ती वाढवत नाही, पण मन भारमुक्त करून आनंद वाढवतो.